नमस्कार. महाराष्ट्रातील ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार, वासी बेंद्रे, सेतुमाधवराव पगडी, न. र. फाटक, आप्पासाहेब पवार यांच्यासारख्यांचा सहवास लाभलेले आज तरी महाराष्ट्रातले एकमेव इतिहासकार. इतिहास संशोधनाच्या क्षेत्रात ज्यांचा शब्द अंतिम मानला जातो आणि ज्यांच्या लेखी शब्दावर अनेक राजपत्रित अधिकारी घडतात, असे नव्या जुन्या पिढीला एकत्र बांधून ठेवणारे एकमेव इतिहासकार. जयसिंगराव पवारांच्या विषयी असं म्हणता येईल की कर्मवीर भाऊराव पाटील आणि राजर्षी शाहू महाराज यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक क्रांतीची फलश्रुती म्हणजे या व्यक्तिमत्वाकडं आपल्याला पाहता येईल. जयसिंगराव पवार यांचे आजवर 40 संशोधनात्मक ग्रंथ प्रकाशित झालेले आहेत. अनेक शालेय अभ्यासक्रमाची पुस्तकं झालेली आहेत आणि आज शाहू चरित्रकार म्हणून त्यांचा केवळ भारतातच नव्हे तर भारताबाहेरील अन्य देशातही लौकिक झालेला आहे. शाहू चरित्राच्या अनेक भाषातील भाषांतरामुळे हे सहज शक्य झालेलं आहे. असे डॉक्टर जयसिंगराव पवार आज आपल्या आकाशवाणीत आलेले आहेत. ते आपल्या समवेत त्यांच्या जीवनाचा पूर्ण पट उलगडून दाखवणार आहेत. आकाशवाणीच्या वतीनं त्यांचं स्वागत. नमस्कार सर.
नमस्कार
सर. आपण तडसरसारख्या सांगली जिल्ह्यातल्या अतिशय छोट्या खेडेगावातून आलात आणि मग तुमचं कारकीर्द ही कोल्हापूरसारख्या जिल्ह्यात बहराला आली. परंतु स्वातंत्र्यापूर्वी 5-6 वर्ष अगोदर तुम्ही जन्माला आलेले, तडसरसारखं खेडेगाव आणि स्वातंत्र्याच्या कालात किंवा स्वातंत्र्य मिळालेल्या वर्षात आपण कदाचित पहिलीत असाल. तर आपलं बालपण, आपल्या बालपणीची शाळा, तिथले शिक्षक, गावचं आणि कुटुंबाचं वातावरण याविषयी आपण सुरुवात करावी असं वाटतं मला.
भारतीय स्वातंत्र्याचा संदर्भ घेऊनच तुम्ही सुरुवात केलीत तर मला असं वाटतं की माझ्याही या आत्मवृत्ताची सुरुवात त्या आठवणीपासून करावी.
बरोबर.
माझ्या जीवनामध्ये लहानपणची सगळ्यात सगळ्यात आजही ठसठशीत आठवणारी अशी एक आठवण आहे आणि ती आहे 15 ऑगस्टची. माझा जन्म 30/12/41, मी जवळजवळ 42 आणि 15 ऑगस्ट 1947, मी 6 वर्षाचा.
शाळेत दाखल व्हायची वेळ तुमची त्यावेळी.
हां, 6चा. मला तो दिवस आठवतो की त्या दिवशी आमच्या शाळेचा जो मुख्य हॉल आहे तिथं अशा एक 10-15 खुर्च्या टाकलेल्या होत्या. त्याच्यामध्ये गावातले प्रतिष्ठित लोक होते, त्यात माझे वडील होते आणि त्या वडिलांच्या मांडीवर मी बसलेलो होतो आणि हातामध्ये मला खाऊचा पुडा होता. एवढी गोष्ट.
पहिल्या स्वातंत्र्य दिना दिवशी
पहिला स्वातंत्र्य दिन आठवतो मला. म्हणजे माझ्या हातामध्ये खाऊचा पुडा आहे, पुढं मुलं बसलेली आहेत, ग्रामस्थ बसलेले आहेत आणि मग मग बाकीचं मला काय आठवत नाही, पण तो खाऊचा पुडा मात्र आठवतो आणि काहीतरी एक मोठा समारंभ झाला. नंतर मला म्हणजे लक्षात आलं की हा स्वातंत्र्य दिनाचा समारंभ होता.
त्यानंतरची एक आठवण माझी अशी आहे ठसठशीत की गांधी हत्या झाली आणि <clears throat> आमच्या गावातल्या ब्राह्मणांची काही घरं जळाली. सगळी जळाली अशातला भाग नाही, पण काही जाळण्यात आली. त्यावेळेला माझे वडील दुसऱ्या दिवशी जे त्यांचे मित्रच होते ते, ज्यांचे घर जळालं ते, त्यांचं आणि त्यांच्या आईचं सांत्वन करायला गेले. तो एक दिवस मला चांगला आठवतो, कारण तो सगळं आग धगधगत होती आणि त्यांची आई लक्ष्मीबाई त्यांचं नाव, त्या म्हणाल्या भाऊसाहेब हे असं असं झालं बघा. आणि माझे वडील त्यांना धीर देत होते, ह्यातूनही तुम्ही उभं राहाल काय. आणि हे बघा म्हणाले, समोर गणपती आहे आणि त्या गणपतीला काहीही धक्का लागलेला नाही, हे शुभ शकून आहे, अशा प्रकारे काहीतरी बोलणं माझ्या वडिलांचं झालं. हे एक मला आठवतं. म्हणजे दोन घटना भारतीय स्वातंत्र्याच्या चळवळीशी संबंधित असणाऱ्या लहानपणच्या मला आठवत आहेत.
स्वातंत्र्याशी
माझ्या गावाबद्दल सांगायचं झालं तर माझं गाव आज कदाचित खरं वाटणार नाही, परंतु त्या काळामध्ये पंचक्रोशीतलं एक पुढारलेलं गाव होतं. म्हणजे आज कडेगाव हा तालुका झालेला आहे, ते कडेगाव दुय्यम होतं.
तालुका झाला.
म्हणजे माझ्या गावी हायस्कूल काढलं कर्मवीर भाऊराव पाटलांनी 1952च्या सुमाराला. तर त्यावेळेला हायस्कूल नव्हतं कडेगावला. आज कडेगावला ज्युनियर सिनियर कॉलेजेस आहेत. जवळपास मला वाटतं कडेगावच्या आणि तडसरच्या हद्दीमध्ये ॲग्रिकल्चर कॉलेज झालेलं आहे.
झालंय आता पतंगरावांनी सुरू केलं.
हां, तो काळ असा होता 50-60 वर्षापूर्वीचा काळ की इकडं कराड म्हणजे डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला विट आणि इकडं कुंडल, ह्या त्रिकोणामध्ये हायस्कूलच नव्हतं. एक कराडला एक होतं, विट्याला एक होतं आणि कुंडलला एक होतं. पण त्यानंतरच्या 50-50 गावामध्ये हायस्कूल नव्हतं.
हायस्कूल नव्हतं,
ते हायस्कूल पहिल्यांदा आमची कर्मवीरांच्या आमच्या गावी झालं.
कर्मवीर अण्णांच्यामुळं तुमच्या गावी झालं.
तर आमचं गाव असं होतं की ज्या गावामध्ये त्यावेळेला दवाखाना होता. आता तुम्ही म्हणाल की दवाखाना असणं काय गोष्ट आहे, पण ॲलोपॅथीचा दवाखाना असणं ही सुद्धा त्या काळातली फार मोठी गोष्ट होती. माझं गाव थोडंसं आडबाजूला, म्हणजे कराड आणि विटा या मार्गावर कडेगावपासून साधारणपणे एक 3.5 मैल असं दक्षिणेला माझं गाव. म्हणजे आज कडेगाव ते देवराष्ट्रे यशवंतरावांचं आजोळ या रस्त्यावरती आहे. तर कडेगाव ते तडसर म्हणजे माझं गाव हे 3.5 मैलांचा रस्ता त्या काळामध्ये खडीचा रस्ता होता आणि 10-12 ओढे नाले वगैरे जे होते त्याच्यावर पूल होते. आणि हे सगळ्याचं श्रेय जातं ते आमच्या गावचे जे भाग्यविधाते 75-100 वर्षापूर्वी जे होऊन गेले ते तात्यारावजी पवार, ज्यांचं स्मरण हे मी पहिल्यांदा करायला पाहिजे, कारण त्यांच्यामुळं गाव पुढं आलं. तडसर कोणाचं? तात्यारावजींचं. ह्याचं कारण असं की ते एक उद्योगी होते, दृष्टी होती त्यांना, आधुनिक दृष्टी होती. दुसरी गोष्ट म्हणजे जी गोष्ट आपल्या समाजामध्ये अभावानंच दिसते ती म्हणजे व्यापारी वृत्ती, ती त्यांच्या ठिकाणी होती. मुंबईला त्यांनी पिढी काढली आणि त्यावेळची पेढी म्हणजे गुजराती आणि मारवाडी लोकांच्याच पेढ्या असत, मराठ्याची किंवा महाराष्ट्रीयन माणसाची पेढी ही पहिलीच.
मुंबईमध्ये.
त्या पेढीचं नाव तात्यारावजी पेढी. त्यामुळं पश्चिम महाराष्ट्रामध्ये तात्यारावजी आणि तात्यारावजींच्यामुळं आमचं गाव हे सगळ्यांना माहीत, सगळ्यांना माहीत. तात्यारावजी हे त्या काळातले मोठे श्रीमंतग्रस्त होते, जमीन जुमला होता, चौसोपी 2 वाडे होते. ते वाडे बघितले तर राजवाड्यासारखे वाडे. आजसुद्धा ते त्याचं साधारणपणे वैभवाची खूण आपल्या लक्षात येते. अशा तात्यारावजींच्यामुळं माझं गाव पुढारलं. त्यांनीच आमच्या गावी देवालय बांधलं, विठ्ठल रुक्माईचं, जे 105 फूट उंचीचं देवालय आहे. ह्या देवळाचं वैशिष्ट्य असं की सांगली जिल्ह्यात, सातारा जिल्ह्यामध्ये इतकं उंच देवालय नाही आहे. आणि त्या काळामध्ये त्यांनी कुठून आणले होते कुणास ठाऊक कलावंत, पण आत जर बघितलं, गाभाऱ्याच्या बाहेरचे खांब पाहिले तर त्याच्यामध्ये प्रतिबिंब दिसायचं, असं पॉलिशिंग केलेलं होतं.
एवढं कागद पॉलिश.
आणि मला अजूनही आठवते, आम्ही लहानपणी असे बघायचे तर ते देवळावरनी नळ्या देवदेवतांची वगैरे असे पुतळे उभारलेली वगैरे वगैरे. सांगायची गोष्ट अशी की त्या काळामध्ये या गोष्टी एखाद्या खेडेगावात असणं हे फार महत्त्वाचं होतं. बी स्वामीदास नावाचे एक मद्रासकडचे डॉक्टर त्यांनी आणलेले होते आणि त्यांना जवळजवळ 10-12 खोल्यांचा एक दवाखाना त्यांनी घालून दिला होता. त्या 5-25 खेड्यामधले रुग्ण, आजारी माणसं आमच्या गावाकडे यायची. हायस्कूल त्यांच्यामुळंच, म्हणजे त्यांचे पुत्र रामचंद्रराव पवार, ज्यांच्याबद्दल मी आता पुढे बोलेनच, रामचंद्रराव पवारांनी कर्मवीर भाऊराव पाटलांना 10-12 एकर जमीन दिली.
तो दवाखाना सोडून गेले होते ते डॉक्टर आणि कडेगावला स्थायिक झाले होते. तर ती सगळी दवाखान्याची जमीन दिली, हा जमीन दिली, अगदी सेटअप तयार, इन्फ्रास्ट्रक्चर ज्याला म्हणतोस ते सगळं तयार होतं.
बांधलेली इमारत सगळे तयार, हां तयार दिलं सगळं.
आणि मला आठवतं, आता विषय निघाला म्हणून सांगतो की कर्मवीर भाऊराव पाटील हे जेव्हा माझ्या गावी आले तोही प्रसंग मला आठवतो. एका लाकडी खुर्चीवर ते बसलेत. हे हा आमच्या गावातला जो मुख्य चौक आहे त्या चौकामध्ये ग्रामस्थ सगळे जमलेले होते. आम्ही विद्यार्थी वगैरे होतोच त्या ठिकाणी. आणि कर्मवीर भाऊराव पाटील असे त्या खुर्चीमध्ये बसलेले मला अजूनही आठवतात. दाढी पांढरी शुभ्र वगैरे अशी तशी 50ची साधारणपणे गोष्ट आहे. आणि मग त्यांनी तुमच्या गावामध्ये हायस्कूल होणं कसं गरजेचं आहे वगैरे वगैरे असं सांगितलं. आणि मला आता आठवत नाही एक्झॅक्टली, आता इतक्या वर्षानंतर ते काय बोलले, मी लहान होतो अगदी. पण मला एवढं आठवतं की लोकांनी 1 रुपया, 2 रुपये, 5 रुपये, आता त्यावेळचे 5 रुपये सुद्धा फार महत्त्वाचे होते.
5 रुपये म्हणजे
1 रुपया हा होता कामगाराचा दर. शेतावर जे काम करतात त्यांचा दर मजुरी 1 रुपया होता, 1 रुपया.
मजुरी 1 रुपया रोजगार
आज 300-350 रुपये त्याची मजुरी झाली.
चालू आहे आता,
म्हणजे त्या दृष्टीनं आपण त्या 1 रुपयाकडे बघितलं पाहिजे. इथून पुढे सुद्धा ह्या 1 रुपयाचा उल्लेख वारंवार येणार आहे माझ्या ह्या आत्मनिवेदनामध्ये, कारण त्या रुपयानं मला खूप दमवलेला आहे. तो रुपया वाचवण्यासाठी मला 9-9 मैल पायी चालत जायला लागलेला आहे.
चालत जावं लागलं,
तेव्हा मला तो फार रुपया महत्त्वाचा वाटतो. तेव्हा मी माझ्या गावचं मोठेपण, प्रत्येकाला गाव आवडतंच आपलं. ज्याला आपलं गाव आवडत नाही किंवा त्याच्यावर काही प्रेम नाही असं माझ्या पिढीतला तरी माणूस सापडणार नाही. पण माझं गाव खरोखरच एक मोठं विलक्षण असं होतं की ज्या गावामध्ये तुम्हाला आधुनिक महाराष्ट्राचे या विचाराचे काही प्रवाह तुम्हाला दिसून येतात. ह्याचं कारण असं की माझ्या गावी यात्रा देवदेवतांची व्हायची नाही, तर माझ्या गावी यात्रा ही शिवाजी महाराजांची व्हायची. म्हणजे शिवाजी महाराजांचा जन्म आम्ही यात्रेसारखा साजरा करत असो.
यात्रेसारखा साजरा करायचा.
मग त्यावेळेला पोवाडे असायचे, सोंग असायची, नाटकं असायची. सोंगामध्ये आमचं गाव फार पुढं होतं. लहानपणी आम्हाला सोंग फार आवडायची. त्यानंतर सांगायचं म्हणजे नंतर आमच्या भावकीतल्या लोकांनी मग गणपती उत्सव सुरू केला नंतरच्या काळामध्ये. परंतु मला असं वाटतं की ऐन भरामध्ये जेव्हा स्वातंत्र्याची चळवळ आलेली होती त्यावेळेला आमच्या गावानं शिवजयंती उत्सव सुरू केला होता.
ज्यावेळेला इंग्रज सरकारची सुद्धा शिवाजी महाराजांच्यावर आणि त्यांच्या त्यांच्या जय जयकारावर करडी नजर होती, त्यावेळेला शिवाजी महाराजांचं नावानं आमची या गावची यात्रा चालू होती.
उत्सव करायला बंदी असायची. बरोबर.
हा एक भाग. नंबर 2 असा की कसं कोणास ठाऊक मला सांगता येणार नाही, पण माझ्या गावी सत्यशोधक समाजाचा एक प्रभाव आलेला होता. तो असा की ब्राह्मण पुरोहिताशिवाय आमच्या भावकीतली किंवा गावातील लग्न होत असत आणि असं पौरोहित्य करणारे जे लोक होते त्याच्यामध्ये माझे वडील होते.
नाही, घरातूनच तुम्हाला सत्यसोबत पाहायला मिळत होतं सगळं.
माझ्या घरापासूनच माझ्यावर थोडा संस्कार झालेला आहे की आज ब्राह्मण बोलवायला लागलेले आहेत, हे सगळीकडेच व्हायला लागलेलं आहे.
संस्कार झालेला,
शाहू छत्रपतींनी जी सुरुवात केली या ठिकाणी मराठा पुरोहित
प्रशिक्षित करून हे करायचं काढलं,
त्यासाठी स्कूल काढलं, हां, त्या शाहू छत्रपतीच्या गावामध्ये आज मराठा लोक ब्राह्मण पुरोहित बोलवत आहेत आणि हे करतायत. ब्राह्मण पुरोहित आणि काही त्यांचा दोष नाही आहे, आमचा दोष आहे ना तो. तर त्या काळामध्ये माझे वडील आणि पांडुरंग तात्या, इतर काही मंडळी, अशी आमची शिकलेली मंडळी ही सत्यशोधक समाजाची पद्धतीनं, सत्यशोधक समाजाच्या पद्धतीनं म्हणजे काय, तर काही नाही, एक अंतरपाट असायचा आणि त्याच्यावर स्वस्तिक चिन्ह काढलेलं असायचं, नाम वगैरे ओढायचे आणि हातामध्ये दोन साध्या माळा, याच्या माळा तरी कशाच्या हो, झेंडूसुद्धा तिथं मिळणार नाही, आपल्या चाफ्याच्या जे सर्वत्र मिळतात त्या चाफ्याच्या फुलाच्या माळा, हातामध्ये नारळ वधूवर. आणि मग पुढं मी जेव्हा आलो, महात्मा फुल्यांचं वाङ्मय वाचलं, त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की महात्मा फुल्यांनी ज्या मंगलाष्टका दिलेल्या आहेत त्या मंगलाष्टकापैकी एक 2-3 मंगलाष्टका त्या काळामध्ये आमच्या गावात म्हटल्या जात होत्या.
गावात म्हणल्या जात होते.
म्हणजे माझ्या तर्काला कुठंतरी आधार आहे की सत्यशोधक समाजाचा प्रभाव त्या ठिकाणी आला.
आधार आहे, बरोबर. म्हणजे ते तुमचे वडील करत होते लग्न.
हो हो हो. तर अशा पद्धतीनं माझं गाव, म्हणजे गावाविषयी किती बोलावं मला सांगा. आमच्या गावानं फार फार चांगले लोक आमच्या गावात निर्माण झालेले आहेत.
पुरोगामी विचार जपणारं गाव ते.
अरविंद देशपांडे पोलीस म्हणजे हा सॉरी, हां, म्हणजे देशपांडेच त्यांचं नाव, पण इनामदार, हा इनामदार ते
इनामदार, अरविंद इनामदार साहेब, हां, महासंचालक होते. बरोबर, हां, इनामदार ते, हां, ते तुमचे वर्गमित्र वगैरे होते मोठे
नाही नाही मला ते पुढं खरं म्हणजे ते काही दिवसच होते म्हणजे आमच्या गावामध्ये, म्हणजे चौथी पाचवीपर्यंत.
गावामध्ये. ते 48 नंतर त्यांनी गाव सोडलं असं सांगतात ते.
मग गाव सोडलं म्हणजे मग त्यांचे नातलग वगैरे पुण्यामध्ये होते ना, त्यामुळे ते पुण्यामध्ये जाऊ शकले आणि पुढं मग शिकले वगैरे. पण गावचा त्यांना अभिमान आहे ना, आम्हाला त्यांचा अभिमान आहे की गावामध्ये एवढा मोठा माणूस आमच्यात झाला.
राज्याचा महासंचालक.
त्यानंतर दुसरा मोठा माणूस म्हणजे वामन होवाळ, दलित लेखक, ग्रामीण कथाकार, ते एक आमच्या गावचे आहेत.
कथाकार
त्यानंतर आता सांगलीला जे आमचे राजकारणी पैलवान आहेत, संभाजीराव पैलवान काय पवार, ते पण आमच्या गावचे आहेत.
संभाजीराव पवार.
त्यानंतर इथं शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये SN Pawar, doctor SN Pawar नावाचे रजिस्ट्रार झाले, समाजशास्त्राचे एक चांगले प्राध्यापक. ते मला 1-2 वर्षानं ज्युनियर. आम्ही तसे क्लास म्हणजे वर एका वसतिगृहामध्येच होतो, रूममेटच. ते एक आमच्या गावचे. त्याशिवाय आणखीन बरेच सांगता येतील लहान मोठे, पण आज सांगायचं म्हणजे त्या काळामध्ये सुद्धा सर्वात जास्त सुशिक्षित लोक आमच्या गावात होते.
मग त्यावेळची शिक्षण पद्धती आणि शिक्षक यांच्याविषयी काही आठवणी?
हां, खूप आठवणी आहेत तशा, कारण एक तर त्यावेळचे सगळे शिक्षक हे 7वी पास झालेले आणि एखाद दुसरा ट्रेनिंग तयार झालेला असायचा. आणि त्यावेळेला आम्ही मास्तर म्हणत असू त्यांना. गुरुजी नंतर आले आणि मास्तर पण गेले, गुरुजी पण गेले, आता सर आले.
सर आले आता.
आता एखाद्या प्राथमिक शिक्षकाला गुरुजी म्हटलं तर तो अपमान वाटतो.
गुरुजी म्हणलेला अपमान वाटतोय. होय.
काय मला नाही कधी वाटत. मला अजूनही खेडेगावात गेलो तरी काही लोकांनी गुरुजी हाक मारले तर मला बरं वाटतं. काय इथं आमच्याकडं महिपतराव बोंद्रे, श्रीपतराव बोंद्रेंचे बंधू, ते मला गुरुजी म्हणायचे. काय गुरुजी कॉलेजवरून आला वाटतं, तर मला ते हां कॉलेज रस्त्यात भेटायचे, तर मला फार बरं वाटायचं.
कॉलेजचे गुरुजी. <laughs>
म्हणून मी अजूनही सांगतो की गुरुजीमध्ये जे एक गोडवा आहे, जी ममत्व आहे, त्या ह्या सरमध्ये नाही हो.
आपुलकी आहे, प्रेम आहे.
असो, त्यावेळा एक म्हणजे एखाद दुसरा शिक्षक सोडल्यास बाकी सगळे बाहेरचे असायचे. हा एक भाग त्याच्यातला. आणि काही तर आम्हाला आदर्श असायचे. उदाहरणार्थ भीमराव मास्तर म्हणून आमचे हे असायचे शिक्षक, ज्यांनी आम्हाला 7वीला शिकवलं. काय ते 7वीचा वर्ग घ्यायचे आणि मग ते पहाटे आम्हाला बोलवायचे, रात्री अभ्यासाला पहाटे उठवायचे. अहिंसा सत्य असते अशी ती प्रार्थना असायची. त्यात थंडीत कुडकुडत कुडकुडत आम्ही म्हणायचे, ते सगळं मला आठवतं. त्यानंतर ते व्यायाम करायचे. अशा सगळ्या गोष्टी मला आठवत आहेत ह्याच्यामधल्या. मला अजूनही माझ्या शाळेचा पहिला दिवस आठवतो.
मी रडत नव्हतो, परंतु वडिलांचा हात धरून मी गेलो. आणि परवासुद्धा ज्या शाळेच्या व्हरांड्यामध्ये अशी फरशा असतात, त्या कडेला फरशा असतात, त्या फरशामधला एका गुळगुळीत दगड आहे, त्या दगडावर, गुळगुळीत दगडावर मला वडिलांनी बसवलं. तर तो दगडसुद्धा मी परवा बघून आलो. अरे या दगडावर मी पहिल्यांदा बसलो आणि माझ्या शाळेचा आरंभ केला.
आपण बसलो.
तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत.
मग प्राथमिक शिक्षण हे गावामध्ये आणि हायस्कूल भाऊराव पाटलांचं हायस्कूल झाल्यामुळं हायस्कूलचं पण शिक्षण
हां, प्राथमिक शिक्षण, हां, प्राथमिक शिक्षणाविषयी एक आणखी गोष्ट सांगतो तुम्हाला की जी सांगितलीच पाहिजे, ती अशी की मी एक सामान्य विद्यार्थी होतो. सामान्य म्हणजे आता मी तसा सामान्य शब्दसुद्धा फारच सामान्य आहे, कारण मी एक ढ विद्यार्थ्यापैकी माझी गणना होती त्या काळामध्ये. याचं कारण असं की मला गणित येत नव्हतं. गणित हा माझा अतिशय ज्याला वीक पॉईंट ज्याला म्हणू ना, असा तो. बाकी सगळे विषय मला आवडायचे, गणित विषय तेवढा आवडायचा नाही. आणि गणिताची सुरुवात म्हणजे त्यावेळेला कसं असायचं की सकाळी शाळा असायची, सकाळी 7 ते 11 आणि मग दुपारी 2:30-3 ते 5 अशी दोन सत्रामध्ये असायची.
दोन्ही सत्रात
2:30-3ला तो गणिताचा तास असायचा. बाहेर असं ऊन आणि हे गणित वगैरे मला कधी आवडलं नाही ते. त्यामुळे गणितात मी नापासच व्हायचा आणि गणितात जो ढ तो सगळ्याच विषयात ढ. त्यामुळं माझ्यावर शिक्काच पडलेला होता ढ म्हणून. काय एवढा वडील एवढे सुशिक्षित मुलगा काय हा शिकेल असं वाटत नाही असं सगळ्यांना वाटायचं. कारण माझ्या बहिणी हुशार गणितामध्ये, बहीण माझी हुशार होती, काय मला मात्र ते गणित आवडत नव्हतं. आणि तुम्हाला सांगतो की मॅट्रिकला त्या काळामध्ये गणित सोडून मॅट्रिकला बसता येत होतं, म्हणून मी काहीतरी पुढे शिकलो.
मॅट्रिक झाला, <laughs> वन पास झालो.
नाहीतर आज असं वाटतं की गणिताचं जर आजच्यासारखं कंपल्शन असतं तर मी सुटलोच नसतो असं.
बरं.
सहावीमध्ये असताना म्हणजे मला जो आत्मविश्वास माझ्या आयुष्यामध्ये येत गेले, आत्मविश्वास निर्माण करणारे प्रसंग येत गेले, ते मी सांगेन तुम्हाला. वळण देणारे प्रश्न ही निर्माण झाले. तर त्यातलं म्हणजे एक आठवतं की सहावीमध्ये असताना एका सहामाहीच्या परीक्षेमध्ये मी इतिहासात पहिला आलो. आणि मास्तरनी माझं एवढं कौतुक केलं की अरे एकला डी ढ इतिहासात पहिला आला.
कौतुक केलं. हा, जे ढ म्हणत होते ते कौतुक करायला.
आणि मला असं वाटलं की आपण काहीतरी करू शकतो, म्हणजे अगदीच काही ह्याच्यातला भाग नाही. म्हणजे आज मी इतिहासामध्ये काहीतरी करतोय म्हणून मला इतिहास लहानपणापासून आवडत होता असं नाही, खरोखरच मला इतिहासाची विलक्षण आवड होती. आणि त्याच्याही अगोदरची ही गोष्ट चौथीतली सांगतो तुम्हाला. चौथीमध्ये नवीन पुस्तक, त्यावेळेला आमचे गुरुजी काय करायचे, पुण्याला जायचे काय, आणि मुलांच्याकडून पुस्तकाचे पैसे गोळा करायचे आणि पुण्याला जायचे. आणि पुण्याला गेल्यानंतर ते एकदम असे 3-4 असे बंडल्स मोठमोठे आणायचे आणि शाळेत ती पुस्तकं वाटायची काय. आणि ती पुस्तकांचा जो वास असतो ना नवीन पुस्तकाचा, तो मला अजून आठवतोय बरं का.
नवीन पुस्तकाचा वास
अजूनही नवीन पुस्तकाचा वास घेतला की मला ते आठवतं.
ते दिवस आठवतो.
तर त्यांनी ते सगळे वाटले इतिहासाचं पुस्तक वाटलं. आणि त्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये जेवढे जेवढे मुस्लिम राज्यकर्ते होते त्या मुस्लिम राज्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर मी असे ते असं हे करून टाकलं, खोडून टाकलं.
रंगवायचं सगळं.
हे कोणीतरी चुगली केली की ह्यानं त्या हे केलेलं आहे म्हणून. ते मास्तरनी माझा कान पकडला, ते म्हणाले परवाच्या दिवशी पुस्तक आणले आणि आता तू सगळं हे करून टाकलास, अरे त्यांनी काय केलंय तुझं म्हणाले. म्हणजे ही एक आठवण मला त्यामध्ये आठवते. आणि मग आम्ही सातवीच्या परीक्षाला गेलो, केंद्र परीक्षा त्या काळामध्ये कुठं होती.
केंद्र परीक्षा त्या काळात.
आता मॅट्रिकची केंद्र परीक्षा आमच्याकडे झालेली आहे आमच्या गावी, ती सातवीची काय घेऊन बसलात. सातवीच्या ह्याला जायचं म्हणजे केवढा जामा निमा तो. आणि मग एक गाडी करून आमचे ते भीमराव मास्तर असायचे ते त्यांनी आम्हाला नेलं. अजून आठवतं की विट्यामध्ये एक परवा मी गेलो होतो, रघुनाथ मेटकरींना विचारलं परवा की अरे म्हटलं इथं याचं देऊळ आहे का मारुतीचं, आणि त्याच्या शेजारी एक विहीर आहे मोठीच्या मोठी. म्हणाला आहे की, ती काय जाणारच नाही, विहिरी जाणार आहे आणि मंदिरही जाणार नाही कुठं. तर मी म्हटलं वा, मी जेव्हा आलो सातवीच्या परीक्षेला त्यावेळेला त्या मंदिरामध्ये आम्ही उतरलेलो होतो, तिथंच आमची सगळी सोय केलेली होती, सगळे त्या आठवणी. तर पहिल्यांदा मी शहर पाहिलं
ते सातवी परीक्षेच्या निमित्ताने
ते सातवी परीक्षेच्या निमित्तानं पाहिलं. आणि ते गुढीपाडवा मला काल मला आठवण झाली होती, कारण इथं गुढीपाडवा म्हटल्यानंतर लहान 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 वगैरे असे रुमालासारखे काहीतरी कपडे त्याच्यात हे करतात. आमच्याकडं सगळीच्या सगळी म्हणजे साडीच्या साडी ज्याला पातळ म्हणतात तो गुढीला तसं नेसवत होते.
गुढीला नेसवायचं.
तर मला ते विशेष वाटलं की यांच्याकडे अगदीच लांडे कपडे करून उभारलेले दिसतात गुढ्या. तर त्या सातवीच्या परीक्षेच्या निमित्तानं वयवर्ष 12 मी पहिल्यांदा विट्यासारखं म्हणजे असं नाही की पुण्यासारखं, पुण्याला सहल गेली होती आमची, परंतु आमची परिस्थिती काय मला पुण्याला पाठवण्यासारखी नव्हती, त्यामुळे मी हे पाहिलंच नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल की जाता जाता सांगतो मी तुम्हाला की मी काय माझ्याबरोबरचे अनेक खेडेगावातून आलेले वगैरे, आम्ही मुंबई बघितली MA झाल्यानंतर. आज खरं वाटणार नाही. तेव्हा तो काळ 50-60 वर्षापूर्वीचा काळ आणि आजचा काळ याच्यामध्ये बरंचसं बदल तर आहे.
फरक. मग हायस्कूल शिक्षणानंतर त्यावेळच्या 11वी 12वीला कोल्हापुरात आला तुम्ही,
नाही, हायस्कूल शिक्षण हे सांगायचं मी बऱ्याच वेळेला माझ्या जेव्हा मला एखादा पुरस्कार मिळतो त्यावेळेला मी तो पुरस्कार हा दोन व्यक्तींना अर्पण करतो. ती त्यातली पहिली व्यक्ती म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील.
त्यांच्यामुळं शिक्षण घेऊ शकला तुम्ही.
त्यांच्यामुळं आम्ही शिकलो.
गावात हायस्कूल नसतं तर पुढे शिकायचा प्रश्नच नव्हता.
अहो मला कराडला जावं लागलं असतं आणि कराडला ठेवणं आमची त्यावेळची सांपत्तिक परिस्थिती नव्हती त्यावेळेला कराडला ठेवून मला शिकवण्याची, कारण खोली भाडं आलं, खानावळ आली की मला स्वतः हातानं करून खायला पाहिजे, हे शक्यच नव्हतं.
पाठवण्यात
आमच्या गावी कर्मवीर भाऊराव पाटलांनी 60 वर्षापूर्वी हायस्कूल काढलं, त्यामुळं आमच्या गावातल्या सारखे माझ्यासारखे असंख्य मुलं शिकली.
लोक शिकू शकले,
माझ्या गावचीच नव्हे तर
आसपासच्या गावातली सुद्धा. हां,
पंचक्रोशीमधल्या. मग खरं वाटणार नाही, 8-8, 10-10 मैलावरून मुलं यायची. कुठं अपशिंग, कोतवडं, इकडं देवराष्ट्रापासून मुलं यायची, भाळवणीतून मुलं यायची, वांगीतून मुलं यायची, कडेगावातून मुलं यायची, चिंचणी, आंबक, सोनसळ, सोनकीर ह्या सगळ्या गावातनं आमच्याकडे मुलं यायची. म्हणजे आम्ही खरं म्हणजे मला असं वाटतं की कर्मवीर भाऊराव पाटलांचं प्रातस्मरणीय म्हणून पहिल्यांदा उठल्या उठल्या त्यांना नमस्कार करायला पाहिजे, एवढे उपकार आमच्यावर आहेत त्यांचे. हा पहिला भाग. आणि नंतर मला इथं मी आल्यानंतर, कॉलेजला आल्यानंतर मी राहिलो कुठं? प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंगमध्ये राहिलो.
शाहू महाराजांच्या बोर्डिंगमध्ये
प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंगमध्ये राहिलो. तर प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग म्हणजे शाहू महाराजांनी जी 22 वसतिगृह स्थापन केली, त्या 22 वसतिगृहातल्या त्या यादीमधलं सगळ्यात सगळ्यात गरीब विद्यार्थ्यांचं वसतिगृह, शेतकऱ्यांच्या मुलांचं, दलितांच्या मुलांचं वसतिगृह. वसतिगृहाची सुरुवातच मी वार लावून शिकणाऱ्या मुलांच्यापासून झाली, 1920 साली. आणि हे जेव्हा शाहू महाराजांच्या लक्षात आलं त्यावेळेला शाहू महाराजांनी पाहिलं 2 वर्ष ते कसं राबवतात, हा तोही मोठा इतिहास आहे. तेव्हा त्या वसतिगृहामध्ये मी शिकलो. मग मी अर्पण का करतो?
कुठलाही सन्मान माझा. ह्याचं कारण असं आहे की जर शाहू महाराजांनी जर ते वसतिगृह काढलं नसतं तर माझ्या वडिलांनी मला कोल्हापूरला आणलं नसतं.
आणलंच नसतं,
म्हणजे कार्यरूपानं आणि विचाराच्या रूपानं शाहू महाराज अस्तित्वात हयातच होते असं मी मानतो. शाहू महाराज नसते तर ती वसतिगृह नसती, वसतिगृह नसती तर माझ्यासारखे विद्यार्थी निर्माण झाले नसते, शिकले नसते. हे उघड आहे हो. म्हणजे अर्थात मी तरी मानतो असं, आणि मी मानतो म्हणजे माझ्यासारखे शेकडो लोक म्हणत असणार, फक्त त्यांना ते व्यक्त करण्याची संधी मिळत नसावी.
मिळत नाही.